inews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. वाडा नगरपंचायत रणधुमाळ, प्रचाराचा नारळ एकनाथ शिंदे यांच्या प्रचार सभेने फुटला. वाडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराची शिवसेना शिंदे गटाची जाहीर प्रचार सभा वाडा शहरातील गुडलक मैदान येथे संपन्न झाली. वाडा शहरासाठी केलेली विकास कामे व यापुढे जी काही कामे बाकी आहेत तीही करण्यात येतील असे आश्वासन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांनी ग्वाही देत वाडा नगरपंचायतवर येत्या तीन डिसेंबरला भगवा फडकेल अशी अपेक्षा व्यक्त केली. या प्रचार सभेमध्ये काँग्रेसचे कट्टर जुन्या कार्यकर्त्यांसह तालुकाध्यक्ष दिलीप पाटील व त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. हा वाडा तालुक्यातील काँग्रेस पक्षाला मोठा धक्का मानला जातोय. त्याचप्रमाणे उबाठा पक्षाच्या अमित रोडगे तसेच माजी उपनगराध्यक्ष नयनाताई चौधरी त्यांच्यासोबत बहुतांश कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव वाशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची.